सीताफळाचं काढतो. हे बघ, इथे फ्लेवर असं नाही की काढून ठेवला म्हणून तर खोटं लागतंय. इथे खाली सगळे फळं ठेवलेली आहेत आणि त्याचा पण काढ घेतलाय बरोबर ना? ओरिजिनल फ्रुट्स असल्यामुळे ना एसेन्स लागत नाहीये. तर मित्रांनो, सकाळी ना जान्हवीने आपल्या काय सांगितलं, छोट्याशा जान्हवीने, की माझा घसा फार दुखतोय आणि मला सर्दी होणार आहे. तर मी म्हटलं चल मग आईस्क्रीम खायला.
बड़ा हरामी हो बेटा।
तर मित्रांनो, आज घेऊन आलोय मी जान्हवीला हाऊस ऑफ आईस्क्रीम मध्ये. आणि इथे घेऊन येण्याचं एक महत्वाचं कारण आहे की अख्ख्या चिपळूणमध्येच नव्हे तर मला वाटतंय ऑलमोस्ट रत्नागिरीमध्ये तरी की रत्नागिरीमध्ये देखील मी ना
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा।
फळांपासून आईस्क्रीम म्हणतो असं कुठे ऐकलं नव्हतं आणि आपल्या चक्क चिपळूणमध्ये अशी कन्सेप्ट आले तरी नवीन कन्सेप्ट आहे. तर बघूया की फळांपासून आईस्क्रीम जे बनतात ते आपल्याला आवडतात का? तुला आवडतील काय?
ट्राय करूया.
तुला कुठले आवडतात फळं?
सगळेच.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
त्याच्यामुळे याला सगळंच आवडतं.
फक्त खायला आवडतं, खायला काही सगळंच.
तर मित्रांनो, चला आतमध्ये जाऊया आणि बघूया इथले कुठले आईस्क्रीम आपल्याला आवडतात ते. चला. तर मित्रांनो, आपण आता जिथे आलोय ना हाऊस ऑफ आईस्क्रीम मध्ये, ही एक फ्रेंचाईज आहे असं मला ऐकायला मिळालं. आणि एक गोष्ट मला इथली ना म्हणजे इम्प्रेसिव्ह वाटली, ती म्हणजे काय माहितीये का, की इथलेच जे पण आईस्क्रीम आहेत ना त्यांच्या ज्या कॉस्ट आहेत त्या खूप अशा म्हणजे कमी आहेत असं मला वाटतंय. कारण ना स्कूप वगैरे घेतलात ना तर बाहेर पण असं 60 रुपये 70 रुपये असा असतो, इथे 50 रुपयापासून स्कूप आहे आणि मॅक्झिमम मला वाटतंय 60 रुपये आहे. आणि freshfruit पासून पण असून पण एवढे स्वस्त देतात म्हणजे इम्प्रेसिव्ह आहे. बघूया क्वांटिटी पण बघूया आपण. फायनली आपण हाऊस ऑफ आईस्क्रीमच्या जबरदस्ती किचनमध्ये शिरलोय आपल्या इकडची कन्सेप्ट ही बघायला. आणि freshfruit चे जे बनतात ना यांचे ते आईस्क्रीम, ते बनतात कुठे तर याच्यावरती. याला काय म्हणतात? आईस हा Ice pan.
आईस पॅन आहे. हा आईस पॅन आहे. हा, ते फ्रीजिंग होतं.
हा, तर मित्रांनो, हा बरोबर, ही मी कन्सेप्ट ना कदाचित मी मुंबईला बघितली होती अशी कन्सेप्ट, पण आपल्या चिपळूणमध्ये किंवा इव्हन कोकणमध्ये देखील ना ही नवीन कन्सेप्ट आहे पूर्णपणे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तर मग तुला ही कन्सेप्ट आहे ना म्हणजे आपल्या चिपळूणमध्ये तर नाहीच आहे, मग कसे सुचले की आपल्या चिपळूणमध्ये करावं असं?
हे ॲक्च्युली मी मुंबईमध्ये बघितलं होतं, the ice cream bakery म्हणून एक ब्रँड आहे जो मुंबईमध्ये असा कॉन्सेप्ट वगैरे आहे आणि हा हाऊस ऑफ आईस्क्रीम त्यांचाच ब्रँड आहे हा.
माहिती आहे.
तर ही आपली फ्रँचायझी आहे.
मग त्याची फ्रँचायझी आहे ही.
तर आपल्या चिपळूणमध्ये ही कॉन्सेप्ट नव्हती, तर आपण मुलं चिपळूणमध्ये पण करूया असं काहीतरी.
आणि ही कन्सेप्ट तरी आपले नाही, डेफिनेटली नक्की झाले. कारण काय माहितीये का, माझ्यासारखे रात्री रात्री अगदी उशीरपर्यंत आईस्क्रीम खाणारे खूप दिवाने आहेत आपल्या चिपळूणमध्ये. आणि मेन म्हणजे काय माहितीये का की रिअल फ्रुट्स पासून आपल्या इथे कुठेच मिळत नाही तसं. ऑलमोस्ट बघितलं तर रत्नागिरीत पण मला वाटतं कुठे बघितलेलं नाहीये मी की रिअल फ्रुट्स पासून आईस्क्रीम म्हणतात. तर आता मी आता इकडे आलोय ना, तर तुमच्या इथला कुठला बेस्ट मला आईस्क्रीम तू सजेस्ट करशील की जो
बेस्ट आता सीताफळ, जास्त लोकांना सीताफळच आवडतं. ते टेंडर कोकोनट ही आवडतं दुसरं एक.
Tender coconut?
हा.
मग मला आईस्क्रीम मध्ये सीताफळ म्हटलंस ना, एक सीताफळ फ्लेवर घेऊया मित्रांनो.
हो, सीताफळ.
त्यासोबतच आपण दुसरा फ्लेवर काय कोकोनट मिल्क, बरोबर ना?
Tender coconut.
Tender coconut,
ये आदमी सांस कम लेता है, बोलता ज्यादा है।
टेंडर कोकोनट एक घेऊया आणि अजून काय घेऊया, एक मिल्कशेक घेऊया.
मिल्कशेक.
ठीक आहे. हे बघा इथे एक गोष्ट आहे इम्प्रेसिव्ह किंवा माहिती आहे का चांगली गोष्ट की प्रत्येक गोष्ट आपण मेजर करून घेतो ना.
हो, मेजर.
हा आता तुम्ही तू ह्याचा सीताफळचं काढलं ना, हे बघ इथे फ्लेवर असं नाही आहे की काढून ठेवला म्हणून तर खोटं सांगतोय.
सीताफळाचं फळ.
इथे खाली सगळे फळं ठेवलेली आहेत आणि त्याचाच हा काढून घेतलाय पल्प, बरोबर ना? आणि आपण मोजून टाकतो त्याच्यामध्ये सगळ्याचे मेजरमेंट्स आहेत.
हो, सगळं तो मेजरमेंट.
ओके. आणि त्यासोबतच म्हणजे या पल्प सोबत दुसरं काय येतं,
काही नाही दुसरं काय.
मिल्क वगैरे काही असं काय आहे ना?
हा, मिल्क वगैरे मिल्क असतंच.
हा, कंडेन्स मिल्क असते की नॉर्मल मिल्क असतं, ते वेगळं असतं ना?
हा, हे कंपनीचं पेटेंटेड आहे. हे आपण हे इथेच हा.
बनवू शकत नाही, म्हणजे त्यांच्याकडूनच येतं ते.
हो.
ओके.
हे इथं
तर मित्रांनो मेजरमेंट घेऊन झाल्याच्या नंतर हे सगळं जे प्रीमिक्स आहे म्हणजे की ज्याच्यामध्ये मिल्क आहे किंवा जे फ्रुट्स आहेत ना त्याचा पल्प आहे तो घेऊन येते आईस पॅन, बरोबर ना?
काहीच नाही.
आईस पॅन वरती टाकला जातो. तर मित्रांनो फायनली आपले तीन फ्लेवर आले आहेत, ज्यामधला एक आहे चॉकलेट, काय चॉकलेट चोकोस्टेरियॉइड <laughs> असा आहे हा वाला, आणि एक आहे फ्लेवर तो आपला सीताफळ आहे आणि एक आहे तो कोकोनट Tender असा आहे.
Coconut tender.
तर आता या दोघांमधला कुठला कोकोनट आहे आणि कुठला सीताफळ आहे तो समजत नाहीये, पण आपण टेस्ट करून बघूया.
Same दिसत आहे.
पहिला म्हणजे कुठलाही एक हा पहिला टेस्ट करतोय आपण.
कोणतं आहे?
कोकोनट टेंडर आहे.
ऐसे मत बैठो, मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो.
फ्रुट्स असल्यामुळे ना, ओरिजिनल फ्रुट्स असल्यामुळे ना फक्त एसेन्स एसेन्स लागत नाहीये, मध्ये मध्ये असे तुकडे पण लागत आहेत, म्हणजे शहाळ्याचे तुकडे असतात ना ते पण लागतात याला. मस्त. बघ खाऊन बघ ना कसं लागतंय.
मला टेस्ट पहिली कशी लागली, नारळाची बर्फी असते ना, नारळाची वडी,
हा हा, नारळवडी असते ना तशी आहे. आणि खाल्ल्यावरती ना चावल्यानंतर असा बाईट मध्ये तो फ्लेवर लागतोय ना, म्हणजे अशी ना काय होतं शहाळ्याची जी पल्प आहे ना तो थोडा थोडा लागतोय.
पल्प आहे मस्त लागतं.
हा, मोस्टली हा झालाय आपला खाऊन, पण आधी हा खाऊन बघतो. हा बघा पूर्ण आतमध्ये गेलाय. हा आहे चॉकलेट स्टेरॉइड, खाऊन बघूया कसा आहे तो. तसं तर चॉकलेट फ्लेवर आपण भरपूर खातो, पण ह्याची काय चांगली गोष्ट वाटते माहितीये का, की ह्याच्यामध्ये नट्स वगैरे टाकलेले आहेत काहीतरी.
हा खरंच जाम भारी आहे.
हा आहे ना तो नट्सचा फ्लेवर वगैरे चांगला येतो याच्यामध्ये. आणि चॉकलेट पण असं रिअल चॉकलेट एकदम, म्हणजे थिक चॉकलेट असतं ना तसं चॉकलेट आहे. अरे बापरे, मस्त आहे. खाण्यास माझं ना
सवय झाली आपल्याला. हे मोठं टास्क आहे माझ्यासाठी.
कसा आहे फ्लेवर? चॉकलेट एकदम थिक असल्यामुळे ना त्याची टेस्ट आहे ती एकदम चांगली, म्हणजे ॲसेन्स चांगलं लागतं एकदम चवीला. आणि हा एक गोष्ट सांगायची राहिली काय माहितीये का, की हे जे कोन आहेत ना ते पण इथे इन हाऊसच बनवले जातात, बाहेरून आणत नाही. कोन आहेत ते पण इथेच बनले जातात. आता थर्ड आपला जो फ्लेवर आहे ना तो आपण ट्राय करूया, तो म्हणजे आहे सीताफळ. हे बघा सीताफळ आहे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे।
इम्प्रेसिव्ह टेस्ट आहे सीताफळची. सीताफळचं ते काय म्हणतात ते ग्राइंड केले त्याच्यामध्ये मिल्कमध्ये, त्यासोबतच तो सीताफळ मधला ते फ्रूटचे जे असे खरखरीतपणा असतात ना, ग्रेन्स असतात, त्यामुळे तो फ्लेवर पण चांगला लागतो एकदम. वा, त्यातलं कुठलंच असं ना कमी जास्त असा रेटिंग मला वाटत नाही. रेटिंग द्यायची म्हणजे मला जीभ जड झाली माझी.
बघू.
रेटिंग द्यायची झाली ना, हा कर करतो, खाऊ दे दिला, मग मी रेटिंग देतो. कसं आहे, एक नंबर फ्लेवर आहे ना.
असं वाटतच नाही आईस्क्रीम खाते, असं वाटतं की ते सीताफळ मधलं ते पल्प खातेय.
हा पल्प आहे ना, तो थंड करून कसा खाल्ला जातो ना, तसा एकदम फ्लेवर आहे.
हा, मस्त. अशी आईस्क्रीम असेल तर किती पण खाऊ शकते मी.
रेटिंग द्यायची झाली म्हटलं ना, हा कुठला फ्लेवर आहे?
कोकोनट.
हा, तिन्ही रेटिंग आहे ना वरच्यापेक्षा वरचा दर्जा आहे. म्हणजे असं कुठला कमी जास्त अशी रेटिंग देऊ शकत नाही. तिन्ही फ्लेवर एकदम एक लेवलचे आहेत. म्हणजे का माहितीये का, त्याचं कारण पण आहे काय माहितीये का, की प्रत्येक याच्यामध्ये फ्लेवर मध्ये क्वांटिटी आहे मिल्कची किंवा फ्रूटची आहे ना, ती मेजरमेंट करून टाकली जाते ना, म्हणून तर त्याचे फ्लेवर्स आहेत ना ते पण एकदम चांगले येतात, बॅलन्स येतात एकदम.
बेस्ट बेस्ट आहे. हा, फ्रूटची बॅलन्स आहे.
आणि त्यामुळे टेस्ट पण आहे ना ती थोडी रिच येते. म्हणून तर माझ्याकडे तर या तिन्ही आईस्क्रीमला वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा आहे. आम्ही दोनच फ्लेवर घेतले होते, तीनच फ्लेवर घेतले होते.
तीन.
पण दादाला ना त्याने म्हटलं की आमच्या इथं रासबेरी आणि मोका मोका आपला राहिला होता, तो टेस्ट करून घ्या. बघूया आता त्याची टेस्ट कशी आहे ती. लहानपणी जे रासबेरी चॉकलेट यायची माहिती आहे का, छोटे छोटे, त्याचा जो फ्लेवर असायचा ना आणि तो रासबेरीचा रिअल फ्लेवर असतो ना, तोच फ्लेवर येतोय. आणि त्याचं पण रासबेरी आपल्या इथे कमीच खायला मिळते, तर फ्लेवर मध्ये तो मस्त लागतो. मोका मोका नवीन आपल्याकडे हे आहे कॉफी फ्लेवर मध्ये हा चॉकलेटचा मिल्कशेक येतो. बघूया कॉफी फ्लेवर कसा लागतो. हो हो हो, कमाल. हा, ह्याला ऍक्च्युली एकदम जबरदस्त दर्जा आहे, एक नंबर आहे. ह्याला पण वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा आहे. तर मित्रांनो, फायनली आपले 4 फ्लेवर इथले ट्राय करून झालेले आहेत, ज्यामधला माझे 3 फ्लेवर ते एकदम पूर्णपणे फेवरेट झालेले आहेत आणि त्यासोबतच मिल्कशेक तर एकदम कमाल.
कमाल.
हां, तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल ना तर याचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो की चिपळूणमधल्या कावीळतळीमध्ये आलात ना की स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अगदी शेजारी जवळच कराड रोडलाच तुम्हाला स्वप्नील हॉटेलच्या शेजारी हाऊस ऑफ आईस्क्रीमचं तुम्हाला बोर्ड पाहायला मिळेल. तिथे या आणि इथले सगळे फ्लेवर आहेत ना ते नक्की ट्राय करा, कारण मी जे 4 फ्लेवर ट्राय केले ना ते अगदी सुंदर होते. सजेस्टेड माझ्याकडून असेल रासबेरी, कोकोनट टेंडर आणि तो म्हणजे मिल्कशेक मोका मोका.
मोका मोका.
हां, तर हे नक्की ट्राय करा. हा व्हिडिओमधला तुम्हाला कुठला फ्लेवर आवडला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.